उमरेडमध्ये आंतरराष्ट्रीय योगदिन उत्साहात साजरा. योगमित्र मंडळ उमरेड, उमरेड यूथ फाउंडेशन, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि गुरुकुल अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार दिनांक 21 जून 2024ला आंतरराष्ट्रीय योग दिन निमित्त सामूहिक योगासन वर्गाचे आयोजन स्थानिक योग भवन न्यू अड्याळवाले लेआउट येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वर्गात सर्व वयोगटातील योगसाधकांना सहज करता येतील अशा काही निवडक आसनांचा व प्राणायामाचा अभ्यास करवून घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात माजी आमदार श्री सुधीरजी पारवे, उमरेड नगरीच्या माजी नगराध्यक्षा श्रीमती विजयलक्ष्मी भोरिया यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून करण्यात आली. प्रसंगी उमरेड यूथ फाउंडेशनचे संस्थापक अनिलकुमार गोविंदांनी, संयोजक सचिन कुहीकर, अध्यक्ष दीपक पटले, सचिव गौरव रहाटे, माजी नगरसेवक सतीश चौधरी, रेणुका कामडी, अरुणा हजारे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष दिलीप सोनटक्के, तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे दत्तात्रय तोटवार यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. सुमित्रा हेडाऊ यांनी ईश्वर प्रणिधान घेतल्यानंतर योगमित्र मंडळाचे योगशिक्षक श्री राजकुमार पांडे यांनी आसन व प्राणायामाची माहिती सांगून उपस्थितांकडून करवून घेतली. कार्यक्रमाचे शेवटी सौ अमिता अग्रवाल यांनी योगागीत सादर केले व त्यानंतर प्रसाद वितरणाने कार्यक्रमाची सांगता झाली. तसेच योग मित्र मंडळ उमरेडच्या वतीने आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने प्रजापिता ब्रह्मकुमारीज उमरेड केंद्र, जीवन विकास विद्यालय उमरेड, दिवाणी व फौजदारी न्यायालय उमरेड आणि रिलायन्स मॉल उमरेड स्टाफ असे विविध ठिकाणी विशेष योग वर्ग घेण्यात आले. या सर्व ठिकाणी तेथील साधकांनी अतिशय उत्साहवर्धक वातावरणात योगाभ्यास केला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंडळाचे कार्यकर्ते अशोक पराते, वसुधा खंते, गजानन भोयर, कृष्णा हेडाऊ, सुमित्रा हेडाऊ, पूजा डुकरे, विनोद खोडे, बासोडे सर, संध्या गोतमारे, जया ठाकरे, मंगला व्यवहारे, शरद व्यवहारे, सोनाली चंदनखेडे, अर्चना सोनकुसरे, अमिता अग्रवाल, सतीश गुप्ता, मुकुंद नागपुरे, चंद्रभान दमडू, नंदकिशोर बासोडे, विजय जैस्वानी, आनंद पुनवटकर, राकेश मुलचंदानी, श्रीकांत बोरकर, हितेश गडबोरीकर, प्रवीण लाडेकर, रितेश राऊत, रोशन पोकळे, सौरभ भिवगडे, देवांश बनकर व विविध संस्थाचे पदाधिकारी, कार्यकर्ता आदींनी परिश्रम घेतले.
नसा नसातून नवरुधिराची जोमाने उसळण.